कलर्स मराठी ही वाहिनी TRPच्या यादीत नेहमीच मागच्या स्थानावर असते. या आठवड्यात झी मराठी वाहिनीच्या TRPमध्ये वाढ झाली आहे, तर स्टार प्रवाह वाहिनीच्या TRPमध्ये घसरण पाहायला मिळाली आहे. तर कलर्स मराठीवरील मालिकांच्या TRPमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात एका पॉईंटने घसरण झाली आहे. चला तर मग जाणून घेऊया कलर्स मराठी वाहिनीवरील मालिकेंचा नेमका TRP किती आहे. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया कलर्स मराठीवरच्या 5 मालिकेंचा TRP report. Number 5 वरती आहे अशोक मामा ही मालिका 0.5च्या रेटिंगसह. या मालिकेच्या TRPमध्ये एका पॉईंटने घसरण झाली आहे. तर नंबर 4 वरती आहे इंद्रायणी ही मालिका 0.6च्या रेटिंगसह. या मालिकेच्या रेटिंगमध्ये देखील मागील आठवड्याच्या तुलनेत एका पॉईंटने घसरण दिसत आहे. तर नंबर 3 वरती आहे पिंगा ग पोरी पिंगा ही मालिका 0.6च्या रेटिंगसह. या मालिकेच्या रेटिंगमध्ये 2 पॉईंटने घसरण पाहायला मिळाली आहे. तर नंबर 2 वरती आहे आई तुळजाभवानी ही मालिका 0.8च्या रेटिंगसह. या मालिकेच्या TRPमध्ये देखील एका पॉईंटने घसरण झाली आहे. तर नेहमीप्रमाणेच कलर्स मराठी वाहिनीची नंबर 1 मालिका बनली आहे जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ या मालिकेने मिळवला आहे 0.9चा TRP. मात्र या मालिकेच्या TRPमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत एका पॉईंटने घसरण दिसत आहे. तर हा होता कलर्स मराठी वाहिनीच्या 5 मालिकेंचा TRP report. या 5 मालिकांपैकी तुमची आवडती मालिका कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. येणाऱ्या दिवसात कलर्स मराठी वाहिनीच्या TRPमध्ये वाढ होते की याहून जास्त घसरण होते हे पाहणं रंजक ठरणार आहे. दरम्यान या TRP रिपोर्टवरती काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.